चला पाहूया गुरुचरित्र पारायण काळात काय खावे व काय खाऊ नये. गुरुचरित्र पारायण कालावधी हा सात दिवसांचा असतो. एक धान्य गहू खावे आणि गव्हाची चपाती. दोन पालेभाजी खाऊ शकतात, ज्यात लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता. तीन फळभाज्या खाऊ शकतात. बटाटा, टोमॅटो, फ्लावर, कोबी, घोसाळ म्हणजेच गिलके, ढोबळी मिरची, हिरवी व लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण, रताळे. चार फळे फळे सर्व खाऊ शकतात. कडू वर्ज्य. पाच तेल सूर्यफूल व करडई तेल वापरू शकतो. शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल वापरू नये. सहा मसालामध्ये हळद, लाल मिरची, जिरे खाऊ शकतात. गरम मसाला, कोरडा गरा मसाला वर्ज्य. दूध, दही, ताक, कढी खाऊ शकतात. आठ पारायण काळादरम्यान वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात. शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा खाऊ शकतात. नऊ वर्ज्य द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे, डाळी खाऊ नये. गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, कांदापात, लसूण, कांदा, मोहरी, वरण भात वर्ज्य. दहा चहा, कॉफी घेऊ शकता. अकरा पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ, मैदा खाऊ नये. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.